तर मंडळी पाहू शकता, ही आमची भाची आलेली पहा नवरी आता चाललेली मंडपामध्ये, ते पाहू शकता तुम्ही. तिला बघण्यासाठी बोलवलेले आतमध्ये. तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर मंडळी, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आम्ही आज आलेलो आहे जालन्याला. बहिणीच्या पोरीचा कार्यक्रम होता, आमच्या भाचीचा साखरपुड्याचा कार्यक्रम होता. आता हे पाहू शकता तुम्ही, सगळे पाहुणे जमलेले आहेत. हे मेहुणे आहेत आमचे. हे तिथं पण उभं आहे पहा, गेटपाशी उभं आहे. सगळे पाहुणे यायची तयारी झालेली आहे आता.
त्यांना युट्यूबवर
या बाई, हे मेहुणे आहेत, त्यांची मुलगी तिथं समोर ब्लॅक शर्टवाले. या बाई, हे पहा, आता कार्यक्रम चालूच होणार आहे थोड्या वेळाच्या ना. पाहता पाहता मंडळी पाहुणे पण आलेले आता. सगळे पाहुणे, नवरदेवाकडचे पाहुणे, भाऊ बंधू, त्यांचे चुलते काके सगळे जमा झालेले पाहू शकता तुम्ही.
आडनाव काय आडनाव?
आणि पाण्या पावसाचं पण वातावरण आहे, त्याच्यामुळे जरा लवकरच आटपाटपी चाललेली कार्यक्रमाची. पाहुणे मंडळी सगळे आलेले, काही त्या नवरदेवाच्या बहिणी, काही चांगले म्हणजे चांगले लोक आहेत. परत इथं आम्ही बसलेलो आहे पहा, हे पहा, अरे गेटपासून सगळे लोक चालू आहे. एक पाहुणे चालू, पाहुणे घेऊन हे बसलेले आता सगळे चहा पाणी द्यायला. ते आमची बहीण पण आहे तिथे समोर पाहू शकता तुम्ही. चालूच आहे पाहुणे, काही या साईडला उभे राहिलेले आहेत, काही पलीकडून आहेत. हे आमचे मेवणे भाऊ आहे दोघ जण. आमची बहीण पण सगळ्याच्या हातात हात द्यायला लागली, त्यावरती पाहू शकता. आणि तिथं बसणं कार्यक्रम थोड्याच वेळाच्यानं सुरू होणार आहे आता. आणि हे नवरदेव पहा, तुम्ही पाहू शकता, नवरदेव उठलेले, ते बसलेत पहा आता खाली. झाली सगळी सोय, तयारी सगळी झालेली. नवरीला आवाज देण्याचा आवाज द्यायला त्यांनी. आता नवरी पण थोड्या वेळाच्या न येणार आहे. हे पहा, नवरी आलेली आता, तिला आतमध्ये घेऊन चाललेत आता. ते सगळ्या पाहुण्या रावळ्याला दाखवते ते नवरी म्हणून पाहावा. ह्या साईडला तोंड करत सांगितलं त्यांनी. आता ते नाव ते सांगून हे करावं लागत ना. चाललेली नवरी परत आता माग. हे नवरीचा भाऊ आहे, आमचा भासा आहे. पाहुणे रावळे बरेच आलेले होते.
आणि आमचे मेवणे दाजी यांची मुलगी पाहते, त्यांना उभं केले.
काय म्हणतो आनंद?
आणि ते नवरीचा सासरा आहे पाहते, साखर घालायला वाटतं तोंडामध्ये एकूण याच्या. हे पहा, हार फुलं घालायला लागले. आता कार्यक्रम झालेला आहे, सुपारी गिपारी फुटली आता.
बघ.
आता हार फुलाचा कार्यक्रम करायला लागले. मंडळी, पाऊस यायचं पण वातावरण होतं, त्याच्यामुळे जरा लवकर आटपाटपी केली ती. आणि आम्हाला पण परत मागं जायचं आहे, तर मग उशीर पण होईल. तर बघू आता कार्यक्रम आटपल्यानंतर. आता कार्यक्रम तर झालेला आहे. तर मंडळी, कार्यक्रम आटपला, आता आम्ही पण निघतो घरी. आता पाऊस पण बारीक भुरभुर भुरभुर चालू होती. तर मंडळी, रात्री आम्हाला बराच उशीर झाला होता, त्याच्यामुळे रातची क्लिप तुम्हाला दाखवू नाही शकलो मी. आम्ही व्हिडिओ नाही काढला रात्रीचा. आणि आता सकाळी परत एक छोटासा व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी बनवायला लागले, कारण की रात्री आम्हाला बराच टाईम झाला होता तिकडून यायला कार्यक्रमामधून. रात्री पाऊस पण भरपूर होता, लय पाऊस होता वाटाणा साऱ्या जालन्याहून यायच्या टायमाला. रात्री आलेलो आहे घरी आम्ही, चांगला कार्यक्रम झाला आहे. सुपारी गिपारी फुटलेली आता आमच्या बहिणीची पोरीची. तर मंडळी, असेच आमचे फॅमिली घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.